ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
raju shetty आणि Sadabhau Khot हे दोन्ही नेते खरं तर एकेकाळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतले जय वीरूची जोडी होते, पण हीच मैत्री आता संघर्षाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपली आहे. निमित्त आहे सांगली झेडपीतील सदाभाऊंच्या मुलाच्या पराभवाचं. या निवडणुकीत राजू शेट्टींनी राजकीय घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित करत सागर खोत याचा प्रचार करण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला होता. एवढंच नाही तर ऐन निवडणुकीदरम्यान सदाभाऊंवर घराणेशाहीचा आरोपही केला होता.
राष्ट्रवादीच्या एका मोठ्या नेत्याच्या मुलाच्या विरोधात सदाभाऊंच्या मुलाला उभा करावं. मी त्यावेळी सदाभाऊंना म्हटलं की आपण जी भूमिका गेल्या 15-20 वर्षामध्ये घेतली आहे त्यापेक्षा वेगळी भूमिका घेणं आपल्याला बरोबर दिसणार नाही आणि लोक आपल्याकडे इतरांच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं बघतात आणि आपल्या प्रतिमेला कुठेतरी त्यामुळे तडा जाईल, त्यामुळे आपण इथं कुठेतरी संयमाची भूमिका घेतली पाहिजे असं मी सदाभाऊंना सांगितलं आहे आणि मला वाटतं की सदाभाऊंना ते पटलेलं आहे.
राजू शेट्टींच्या या सूचक विधानाचा परिणाम व्हायचा तोच झाला. झेडपी निवडणुकीत सदाभाऊंचा मुलगा पराभूत झाला. या पराभवाचं खापर सदाभाऊंनी अप्रत्यक्षपणे राजू शेट्टींवर फोडलंय. तुम्हीच बघा सदाभाऊंनी राजू शेट्टींवर कशी उपहासात्मक टीका केली ते.
91 मतं म्हणजे हा निसटता आमचा झालेला पराभव आहे आणि खासदार राजू शेट्टींना मी धन्यवाद देतो की ते तत्वाशी एकनिष्ठ राहिले आणि आयुष्यभर त्यांनी या पद्धतीनंच काम करत राहावं. माझ्या त्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत त्यांच्या भावी वाटचालीस.
सदाभाऊंच्या या थेट हल्ल्यामुळे raju shetty नक्कीच घायाळ झाले असणार, पण त्यांनी तुर्तास थेट प्रतिहल्ला टाळत फक्त मी आयुष्यभर तत्वाचंच राजकारण करत आलोय एवढंच उत्तर देणं पसंत केलं. पण या झेडपी निकालामुळे शेट्टी आणि खोत या दोन नेत्यांमधला राजकीय संघर्ष आणखी तीव्र होणार यात शंका नाही. बघूयात हा शेट्टी खोतांमधला संघर्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या फुटीत परावर्तित होतो का ते. तसंही raju shetty गटाकडून सदाभाऊंवर भाजपच्या जवळ जात असल्याचे आरोप झालेच होते. Bureau report, IBN Lokmat.